नववीमधील कविता सोळावी वनवासी तुकाराम धांडे श्री कारंडे सर सादर करीत आहेत.
आम्ही डोंगर आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची. आम्ही उघडी आम्ही उघडी बोडकी बाळ परवरा माईची.
आम्ही डोंगर आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची.
आम्ही उघडी आम्ही उघडी
घेऊ हाताव भाकर वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून देऊ कुशीत ढेकर.
आम्ही डोंगर आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची.
खेळू टेकडी भवती पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघरू आभाळ लोळू पृथ्वी वरती.
आम्ही डोंगर आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची.
आम्ही वाघाच्या लवणाचे आम्ही वांदार नळीचे, काव वहाळा पल्याड आम्ही उंबर माळीचे.
आम्ही डोंगर आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची.
बसू सूर्याच रुसून पहू चंद्राक हसून, बोलू वाज तिंकिड्याशी नाचू घोंगडी नेसून.
आम्ही डोंगर आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची.
डोई आभाळ पेलीत चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडा कड्यावरी बोलू पक्ष्यांच्या बोलीत.
आम्ही डोंगर आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची.
आम्ही सशाच्या वेगान जाऊ डोंगर येंगून, हात लावून गंगनान येऊ चांदण्या घेऊन.
आम्ही डोंगर आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची.